इकडे या पण सावधानीने या, ड्रिंक बिंक करू नका, पाय घसरून डोकं फुटणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्री मलंगड.
दादा बरोबर बोललाय. जय श्रीराम. हे वाचवा वाचवा, हे वाचवा त्यांना. तर गाईस तुम्ही मागे बघू शकता, एवढी फॅन फॉलोईंग माझ्यासोबत फोटो काढायला येते, पण माझा अवतार बरोबर नाही म्हणून आम्ही चाललोय फटाफट. तर गाईज नेक्स्ट टाइम भेटू फोटो काढायला. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे की मी चाललोय मलंगडला आणि माझ्यासोबत एक मित्र पण आहे, तो कालच आलाय आपला भाऊ केदारनाथवरून, तर तो पण येतो आपल्यासोबत. तर चला आता जातो, जास्त वेळ नाही घेत. त्याच्या आधी आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो thank you आपले 1K झाले म्हणून, तुमचा असाच सपोर्ट असू दे, असाच शेवटपर्यंत सगळ्यांनी प्रेम करा आणि चॅनलला खूप सारं भरभरून प्रेम द्या. तर चला आता जास्त वेळ नाही घेत, डायरेक्ट तुम्हाला तिकडे गेल्यावरच भेटतो. Let's go. तर काय झालं आता फायनली दिप्याच्या घराजवळ. किती मिनिटं झाली खरं सांग, बाहेर उभा होतो किती मिनिटं झाली?
5 मिनिटं.
काय चुतिया बनवतोय, 10 मिनिटं झाली भाई समोर आहे तरी येत नाही. पावडर लावतोय घरी, फॅरन लवली लावतोय.
पावडर पेरवली का लावतच ना, पावडरच लावतात.
बापरे. मी काय बोलतो, आता आम्ही पोहोचू लगेच 5 मिनिटात, तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा. काहीच बघा असा हिरवा हिरवा झालाय दादा. मागच्या टायमाला आलो तर एवढा नव्हता हिरवा, पण आता कसं आहे जरा कंटिन्यू 2-3 दिवस पाऊस पडतो ना, सगळं हिरवे हिरवे झालंय. बघू शकता. गाईस तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, कसला भारी वाटतोय. पब्लिक पण आज भरपूर आहे. गाईस धुका बघा एवढा आहे, काही दिसतच नाही वरचा.
पब्लिक बघा किती.
जायचं का बाई?
इकडनं नाही भाई, पुढून जाऊ. बाबा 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 बाबा,
क्राऊड क्राऊड क्राऊड.
आज संडे आहे ना, आता एवढा क्राऊड आहे ना, जाम क्राऊड आहे, जाम पब्लिक.
बघ रे.
गाईस बघू शकता, आता आम्ही तिकडे वरती जाणार आहे. मागे पण तिकडेच गेलेलो, आता पण जाऊ. गाडी लावली आपली इकडे, तर चला आता डायरेक्ट वरती जाऊ. ए पब्लिक बघा किती आहे ते. गाईस पाणी बघा, मागच्या टायमाला एवढा नव्हता पाणी, सगळा सुका होता, पण आता खतरनाक. 2-3 दिवस पाऊस पडतोय ना, सगळाच काम झालाय. हे बघा पाणी बघा, आणि पब्लिक बघा किती वरती चालले. अर्धी तर वरतून खाली येते, अर्धी पब्लिक घरी चालले आणि आम्ही आता येतोय, लेट झाला यायला. बाबा यो पाणी, आई जाम मजा येते. पाणी पण भरपूर आहे. चला पटापट, कशाला थांबलेत? चल चल पटापट चल.
आताशी एवढा आलोय, अजून जाम वर जायचंय.
एवढं इकडे दाखव, ते लाईव्ह आहे का?
नाही नाही, ब्लॉग चालू आहे.
हे ना ब्लॉग चालू आहे. इकडे या पण सावधानीने या, ड्रिंक बिंक करू नका, पाय घसरून डोकं फुटणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्री मलंगड.
दादा बरोबर बोललाय. जय श्रीराम. दादा बरोबर बोललाय. तुम्ही याल तर तुमची काळजी घ्या तुम्ही. हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही याल तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. इकडे येऊन ड्रिंक वगैरे करू नका, कारण का जर पोलिसांनी पकडलं ना डायरेक्ट कुठ्या सोडवायला पण कोण येणार नाही. आणि तुम्ही ड्रिंक करून याल तर तुम्हीच भाई पाय बी घसरून पडाल, तुमच्याच जीवाला धोका आहे. उगाच मग परत फॅमिलीला त्रास. त्याच्यामुळे कोणी ड्रिंक वगैरे करून येऊ नका. जीवाची मजा करायला येत आहे, सावधानीने या आणि सावधानीने घरी जा. तर चला आता आम्ही पण वर चाललोय हळूहळू, सावधानीने पाय टाकत टाकत चाललोय. चला चल रे, दमला का?
22 किलोमीटर चालल्या.
चल समझते हैं, मैं इधर पीछे. हाँ
बाबा युट्यूबर आहे, युट्यूबर भाई, सबस्क्राईब कर चॅनलला.
ओ भाई सबस्क्राइब करो आपण.
हा Mr.Prince. नाही बघा, हे चल पटापट. गाईस फायनली आलोय. बघा मी पब्लिक बघू शकता किती आहे.
तो बाई लोग तो
हा.
फोटो लेता हूँ.
एकदम
आकाश
.
अरे अच्छा निकाला है. आ रही हो करबो को क्या बोल लाइन यहाँ कौन दिए?
व्हिडिओ घे, व्हिडिओ येतोय.
आली का? छत्री ठेवतो साईडला.
आता जाम मजा आले. एवढा पाणी आहे ना वर, खतरनाक मजा येते, खतरनाक. काही द्याल तर सांभाळून या, कारण काय बघा इकडनं आहे ना सगळं पाणी येतोय ना, तर शेवाळ्या झाल्यात, पाय बी डायरेक्ट सटकेल, त्याच्यामुळे याल तर जरा सांभाळून या. हे बघा पब्लिक वर पर्यंत गेले, तुमच्या रिस्क वर जा, उगाच घरच्यांना बाई त्रास नका देऊ. तर चला आता आम्ही जातो खाली.
दारू पिऊन तर बिलकुल येऊ नका भाई,
ना दारू पिऊन बिलकुल येऊ नका, तिथे वरती येऊन नशा कोणती करू नका. जर कोणी कंप्लेंट दिली
कारण तर गाववाल्यांचे फटके पहिले भेटतील, नंतर पोलिसांचे भेटतील.
बेकार मारतील बेकार. पब्लिक बघा किती येते गाईस. पावसाळ्यात हीच मजा आहे मलंगडची. चला आता खाली उतरतोय. चल चावी आहे ना गाडीची, ना तर भाई चालत जायला लागेल. आहे ना नशीब.
चावीवाल्याला बोलून घेऊ ना.
चल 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 पटापट चल. ए सावकाश गाईज हे बघा.
रिक्स है तो इश्क है, रिस्क है तो इश्क है.
काय काय हा बरोबर बरोबर. हा व्ह्यू मलंगड. आम्ही तिकडे होतो खाली आणि आता आलो एवढ्या वर. तर चला आता जातो खाली, तुम्हाला डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटतो, कारण का पाय बी सटकला ना बाबा, बेकार हालत होईल. काय उतरलो फायनली अर्धा खाली, आता काही टेन्शन नाही, आता जाऊ शकतो मोबाईल घेऊन.
आज सूर्याबाई पाहिजे होता. त्या दिवशी एवढं म्हणजे पाणी नव्हता, एवढं म्हणजे काय कायच नव्हता पाणी जास्त. आज कसा बाई खतरनाक. आज पाहिजे होता ना सूर्याबाई, कामच फिट झाला असता.
सूर्याभाई यायचा नसेल तर बच्चन देत नको जाऊ. आणि सांगतो
तुला नाही यायचं बाई, तू कशाला फोन करून सांगतो आज इकडे जाऊ उद्या तिकडे जाऊ.
हो ना. आता कोणत्या पार्टी गेले काय माहित.
हा कर,
पुढे
चल खाली आहे बोलतो, चल पटापट चल,
गेलो.
सूर्याभाई 2 दिवसांनी तुझा शोध लावतो, कुठे गेलेला तू रविवारचा दिवस, कुठल्या गर्लफ्रेंडला नेलेला तुम्ही सोबत.
चला पटापट.
क्लिअर आहे का आता?
ये इथे साफ पाणी आहे,
मला तर घाम फुटतो घाम.
जाम मजा आली. उतरताना थोडी भीती वाटते कारण का पाण्याचा फ्लो खूप आहे आणि दगडांवर पण म्हणजे ते हिरवं हिरवं शेवाळ्या झाल्यात, त्याच्यामुळे थोडी बाकी काय नाही. तर गाईज फायनली आलोय खाली. बघा तेवढ्या वर गेलेलो, आता आलोय फायनली खाली. आता बघू तिकडे पण पुढे एक आहे, जाऊ तिकडे पण. तर चला मित्रांनो निघालो आता. तर इथे एक छोटा धबधबा आहे, तिकडे पण जाऊ, थोडा Enjoy करू. आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. संध्याकाळचे 6 वाजले तरी पब्लिक येते अजून.
काय करू भाई, पब्लिकला मनाई नाही.
तर गाईस तुम्ही मागे बघू शकता, एवढी फॅन फॉलोईंग माझ्यासोबत फोटो काढायला येते, पण माझा अवतार बरोबर नाही म्हणून आम्ही चाललोय फटाफट. तर गाईज नेक्स्ट टाइम भेटू फोटो काढायला. तर चला आता डायरेक्ट जातो घरी. बघा गाईस पब्लिक बघा,
हा
हे वाचवा वाचवा, हे वाचवा त्यांना.
उभी राहा, उभी राहा. हे सोड. हा, सोड. हा, सोड.
गाईस तुम्ही बघितला ना, ती काकी आता वाहत चाललेली, त्या काकांनी पकडला म्हणून. तुम्हाला जर नसेलच पवता तर जो वाहता पाणी असतो त्याच्यात उतरू नका.
मस्ती काय करू ना.
बाई तिला पवता नव्हता येत तरी ती उतरली, तिला पाण्याचा अंदाज नाही समजला, ती वाहत चाललेली, नशीब त्या काकांनी पकडला, आता गेली असती ती आता. म्हणून तुम्हाला पण सांगतो, स्वतःची काळजी स्वतःच घ्या, कोण येणार नाही वाचवायला. ते काका होते म्हणून त्यांनी वाचवला, नाही तर नसता वाचवला कोणी. तर चला गाईस, दीप्याला पण सोडलाय घरी, आता मी पण जातो घरी पटापट. तर गाईस जस्ट आलोय घरी, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि गाईस तुमचा मनापासून thank you, तुमचा सर्वांचा मनापासून thank you, कारण का तुम्ही एवढ्या कमी वेळात एवढं प्रेम दिले, एवढा सपोर्ट केला. आज आपले 1K subscriber complete झाले, त्याच्यामुळे तुमचा मनापासून आभारी आहे. असाच तुमचं प्रेम आणि सपोर्ट शेवटपर्यंत राहू दे. आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.